माण तालुक्यात 6 तास मुसळधार पाऊस, ऑरेंज अलर्ट जारी. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यात पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू असून सलग 6 तास कोसळल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. पहाटे 4 वाजल्यापासून सकाळी 10 वाजेपर्यंत मुसळधार पाऊस झाल्याने रस्त्यावर पाणीच पाणी साचले आहे. अनेक घरात पाणी शिरले असून दुकाने पाण्यात गेल्याने लाखोंचे नुकसान झाले आहे. हवामान विभागाने 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार माण तहसीलदार कार्यालय व म्हसवड नगर परिषदेतर्फे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आणि संभाव्य पूर परिस्थितीत आपत्कालीन संपर्क क्रमांकावर तात्काळ संपर्क करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झाली असून त्याचा परिणाम मुसळधार पाऊस सुरू आहे. विशेषतः आज 27 सप्टेंबर रोजी पावसाची तीव्रता अधिक राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पिके वाहून गेली आहेत. लाखो हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या घरांची पडझड झाली असून जनावरांसाठी चारा व पाणी टंचाईसारखे संकट निर्माण झाले आहे. लहान मोठे साकव, पुले, रस्ते, पाणंद व शेती वाहून गेल्याने ग्रामीण भागातील वाहतुकीवर परिणाम झाले आहे. दरम्यान म्हसवड, दहिवडी, पळशी, गोंदवले, वरकुटे, मलवडी, कुकडवाड, औंध या भागातील दैनंदिन व्यवहार अक्षरशः ठप्प झाले आहेत. बाजारपेठेत पाणी साचल्याने व्यापाऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागत आहे. शाळा व महाविद्यालये देखील बंद ठेवावी लागण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. तसेच सततचा पाऊस सुरू राहिल्यास भूस्खलन, पूरस्थिती व वीज पुरवठा खंडित होण्याचा धोका असल्याने ग्रामस्थांनी उंच ठिकाणी सुरक्षित राहावे असा इशारा स्थानिक प्रशासनाने दिला आहे. मदत पथके सज्ज ठेवण्यात आली असून नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिले जात आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.